D N A news Nashik, शोध सत्याचा.
विसर्जन मिरवणूक मार्गाचा आयुक्त खत्रींचा पाहणी दौरा. रस्ते दुरुस्ती, अडथळे हटवण्याचे तातडीने आदेश. पर्यावरणपूरक विसर्जनासाठी नागरिकांना आवाहन. महाराष्ट्र शासनानं जाहीर केलेल्या राज्योत्सव अर्थात गणेशोत्सवाचे विसर्जन शनिवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत विसर्जन मिरवणूक मार्गाचा पाहणी दौरा घेण्यात आला. या पाहणी दरम्यान वाकडी बाराव, दूध बाजार, मेन रोड, धुमाळ पॉइंट, एम जी रोड, रविवार पेठ, रविवार कारंजा, अहिल्याबाई होळकर पूल, पंचवटी कारंजा ते रामकुंड परिसर, सरदार चौक, गोदाघाट अशा प्रमुख मार्गांचा आढावा घेण्यात आला. रस्त्यातील अडथळे, अतिक्रमण, खड्डे बुजवणं तसेच ओव्हरहेड वायर्स व केबल्स तातडीने हटवण्याचे निर्देश आयुक्तांनी संबंधित विभागांना दिले. तसेच विसर्जन मिरवणूक काळात शहर परिसर स्वच्छ राखण्यासाठी घनकचरा व्यवस्थापन विभागाला विशेष उपाययोजना करण्याचे आदेश देण्यात आले. या पाहणी दरम्यान अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, उपायुक्त अजित निकत, शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत, रवींद्र धारणकर, विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र, चंदन घुगे, कार्यकारी अभियंता संदेश शिंदे, गणेश मैड, उपअभियंता समीर रखते, प्रशांत बोरसे आदी अधिकारी उपस्थित होते. पाहणी दौरा पूर्ण झाल्यानंतर आयुक्त खत्री यांनी दिलेल्या सूचनांचं तात्काळ पालन करून विसर्जन मिरवणूक मार्ग सुस्थितीत व सज्ज ठेवण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले. यावेळी नागरिकांना आवाहन करताना आयुक्त खत्री म्हणाल्या, नाशिककरांनी जसा पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केलाय तसाच गणरायाचं विसर्जनही पर्यावरणपूरक पद्धतीनं करावं. गोदावरी नदी व शहरातील इतर नद्या प्रदूषित होणार नाही याची काळजी घेणं हे सर्वांचं कर्तव्य आहे.
आज अ, सकाळी आम्ही माझी पूर्ण मनपाची टीमसोबत आपला जे गणेश विसर्जनासाठी अ, मिरवणूक मार्ग आहे त्याची पूर्ण पाहणी केली. अ, सगळे जे स्पॉट्स आहे जिथे काय काय आपल्याला काही डागडुजी करायचे किंवा काही खड्डे भरायचे, काही लाईन शिफ्टिंग करायचे, अशा प्रकारची सगळी जे अ, ग- स्थिती आहे ती सगळी ते पाहणी करून अ, तसं फायनल पण केलेलं आहे की कुठे कुठे काय काय करायचे आणि त्याच्या आजपासून काम पण सुरू होऊन जातील. आणि इथे आपल्या घाटवर पण कशा प्रकारचे आपण अ, विसर्जन अ, करणार, काय पद्धत असणार, त्याचे पण सगळं ते एक अ, आढावा घेतला आणि आपल्या गणेश विसर्जनास काही अडचण येणार नाही कोणाला आणि अ, ते प्रॉपर पद्धतीने होऊन जाईल त्या प्रकारे आमची तयारी मनपातर्फे सुरू आहे.
Bureau report, D N A news, Nashik.